नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे आज आपण सर्वत्र बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मायक्रोरायझाबद्दल विशेषतः ऐकलं असेल किंवा आपण हा व्हिडिओ आपण पाहिला असेल कोणाचा तरी मायक्रोरायझाचा वापर कसा करायचा कसा नाही याबद्दल. तर आज आपण त्याचबद्दल आपण या ठिकाणी बोलणार आहोत की निर्मल कंपनीचं हे जे प्रोडक्ट आहे, निर्मल कंपनीचं रायझामिका म्हणून हे उत्पाद येत असतं आणि हे जे रायझामिका आहे याचा वापर कुठल्या पिकामध्ये केला असता आपल्याला काय फायदा होतो, किती फायदा होतो आणि याचा वापर कशा पद्धतीने केला गेला पाहिजे जेणेकरून आपल्याला योग्य तो फायदा झाला पाहिजे, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर आता हा जो मायक्रोरायझा आहे, मायक्रोरायझामुळं काय काय आपल्याला फायदा होतो हे तुम्हाला माहीत आहे. माहीत जर नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की मायक्रोरायझाचा वापर केल्यावर आपल्याला काय काय फायदा होऊ शकतो ते. तर आता हा जो निर्मल कंपनीचा जो प्रोडक्ट आहे मायक्रोरायझा नावाचा, तर यामध्ये जी मायक्रोरायझा नावाची जी जैविक बुरशी आहे त्या बुरशी या मायक्रोरायझामध्ये, या रायझामिकामध्ये आहे. यामुळं काय होतं मित्रांनो की आपण याचा वापर जर केला तर आपल्या पिकामध्ये मुळांची सशक्त वाढ होण्यास मदत होते. त्यासोबतच जर आपल्या पिकावरती पाण्याअभावी, वातावरणाअभावी किंवा कुठल्याही रोगामुळं, डिसीजमुळं जर काही ताण निर्माण झाला असेल तर ते ताणापासून देखील त्याची मुक्तता होते आणि ही मग ताणापासून मुक्तता होते. त्यासोबतच आपण जे फॉस्फेट जमिनीमध्ये देतो आणि इतर जे मायक्रोन्यूट्रिएंट आपण जमिनीमध्ये देतो यांचं मोबिलायझेशन करण्यासाठी देखील या मायक्रोरायझाचा अतिशय चांगल्या पद्धतीनं उपयोग होतो मित्रांनो. तर याचा आपण कुठल्याही पिकाला वापर करू शकतो, कुठल्याही पिकाला आपण याचा वापर करू शकतो. परंतु आपल्याला याचा वापर करताना काय काळजी घेणं महत्त्वाचं आहे की याचा वापर करते वेळेस आपल्याला हे होईल तितकं झाडाच्या मुळं जिथपर्यंत आहेत तिथपर्यंत हे जाणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण की ज्या ठिकाणी मुळं आहेत त्या ठिकाणापासून ही मायक्रोरायझाची वाढ सुरू होत असते मित्रांनो. ज्या ठिकाणी आपल्या मुळाची सीमा संपते त्या सीमेपासून समोरच्या जमिनीमध्ये खाली जिथपर्यंत मुळ आहे त्यातून समोर हे मायक्रोरायझाची वाढ होते. मग याच्यामुळं काय होते की आपल्याला भरपूर आपल्या मुळांची जी संख्या आहे ती भरपूर वाढते आणि याच्यामुळं आपल्याला जमिनीमध्ये इतरत्र पडलेलं जिकडं तिकडं जे काही न्यूट्रिशन आहे ते पूर्ण न्यूट्रिशन आपल्या झाडाला मिळतं, आपल्या पिकाची वाढ चांगली होते, आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतं. असा या मायक्रोरायझाचा उपयोग आहे मित्रांनो.
याचा जर तुम्ही वापर केला तर आपल्याला नक्कीच आपण जे खत देत असतो ही खताची मात्रा देखील आपल्याला कमी जर दिलं तरी आपल्या उत्पन्नात घट होणार नाही. म्हणजे कमी खत जरी आपण वापरला तरी देखील आपल्याला कमी खतात जास्त रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. सोबतच आपल्या जमिनीचा पोत सुधारण्यास देखील ही आपल्याला मदत करतं. त्यामुळं तुम्ही कोणत्याही पिकामध्ये याचा वापर करू शकता. तर ठीक आहे, याचा वापर करायचा तर मग वापर कसा करणार आपण? याचा वापर आपण ज्या वेळेस आपण प्लांटेशन करीत असतो, कुठल्याही प्रकारचं बियाणे पेरणी करतो, पेरणी करते वेळेस याला ज्या पद्धतीनं आपण जैविक जीवाणू ज्या पद्धतीनं आपण आपल्या बियाण्याला लावत असतो त्या पद्धतीनंच हा मायक्रोरायझाचं सुद्धा पाणी करून आपण आपल्या बियाण्याला लावू शकतो. ज्यामुळं की त्या झाडाला म्हणजे ते बीज ज्यावेळेस उगवल त्यावेळेस सगळ्यात आधी मुळी सोडतं, त्या मुळीला लागूनच हा मायक्रोरायझा चिटकून राहील आणि त्यामुळं काय होईल की ते मुळापासूनच ते खाली मायक्रोरायझा वाढत जाईल आणि आपल्याला त्या पिकाला तो जास्त फायदा होईल. आणि त्यासोबत आता काही काही आता हे आपल्याला पेरणी वगैरे सर्व काही झालेलं आहे, त्यामुळे आता हा तर पर्याय आपण करू शकत नाही. तर मग सध्या याचा वापर कसा करणार आपण? तर हा तो मायक्रोरायझा आहे निर्मल कंपनीचा रायझामिका. तर हे आपण काय करायचं मित्रांनो, 100 ग्राम एका एकरसाठी याचा वापर करायचा आहे. तर हे 100 ग्राम रायझामिका आपल्याला काय करायचं आहे, शेणखतामध्ये किंवा आपल्या शेतातल्या मातीमध्ये मिक्स करायचं आहे टोटली. म्हणजे पाणी याचा आधी 1 लिटर पाणी करायचं आणि ते 1 लिटर पाणी काय करणार आपण, 1 लिटर पाण्यामध्ये 100 ग्राम मायक्रोरायझा टाकायचा. तो मग आपण काय करणार की त्या 50 किलो किंवा 100 किलो खतामध्ये म्हणजे तुमच्या मातीमध्ये मिक्स करा किंवा तुमच्या शेणखतामध्ये मिक्स करा आणि तो तुमच्या शेतात इतरत्र म्हणजे पूर्ण तुमच्या 1 एकर जमिनीमध्ये याचा ज्या पद्धतीनं आपण खत आपण ज्या पद्धतीनं फेकीत असतो जमिनीवरती त्या पद्धतीनं याला फेकून द्या. म्हणजे काय होईल की हे संपूर्ण जमिनीमध्ये काय होईल, हे जाईल. परंतु ही सुद्धा गोष्ट करणं काही पिकामध्ये आता सध्या त्याला शक्य नाही. तर दुसरी एक आणखी एक पद्धत आहे याला वापरण्याची, ती पद्धत कोणती? तर आपण काय करायचं आहे की 200 ते 300 लिटर पाण्यामध्ये 2 किलो गूळ, 2 किलो गुळाचं पाणी करायचं, ते पाणी त्यामध्ये सोडायचं. ते पाणी सोडल्याच्या नंतर 100 ग्राम रायझामिकाचं पाणी करणार, 1 लिटर पर पाणी करणार, 100 ग्राम रायझामिका 1 लिटर पाण्यामध्ये मिक्स करणार. नंतर हे आपण त्या 200 ते 300 लिटर पाण्यात टाकणार. हे पूर्ण कालवण तयार करायचं. 200 लिटर पाणी, त्याच्यामध्ये 1 ते 2 किलो गूळ आणि 100 ग्राम रायझामिकाचं पाणी, हे सगळं मिळून घोल तयार करणार. घोल हा आपण एका दिवसानंतर किंवा एका दिवसानंतर जर वापरला तर ह्या रायझामिकाचे जीवाणू आहेत ते प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला वाढलेले पाहायला मिळतील आणि मग यामुळे जास्तीत जास्त जीवाणू आपल्याला आपल्या जमिनीमध्ये टाकायला मिळू शकतात. ही एक पद्धत आहे. आणि जर तुम्हाला ही सर्व प्रक्रिया जर थोडी लांबलचक वाटत असेल तर तुम्ही सरळ सरळ 200 लिटर पाण्यामध्ये 100 ग्राम रायझामिका मिक्स करा चांगल्या पद्धतीनं आणि त्याची तुमच्या पिकाला आळवणी करून घ्या. त्याने देखील तुम्हाला अतिशय चांगला रिझल्ट पाहायला मिळेल आणि तुमच्या उत्पन्नामध्येही वाढ होईल, तुमच्या खर्चामध्येही बचत होईल. अशा पद्धतीनं हा जो निर्मल कंपनीचं रायझामिका नावाचं हे प्रोडक्ट आहे आणि याचा वापर करून तुम्ही नक्कीच अतिशय चांगलं उत्पन्न मिळवू शकता. कमी खर्चामध्ये तुम्ही जे आहे जास्तीत जास्त उत्पन्न मिळवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये मला नक्कीच कळवा. याबद्दल तुम्ही तुमच्या मनात काही आणखी काही शंका असतील तर कमेंट्समध्ये मला त्याबद्दल तुम्ही सांगा. मी त्याबद्दल तुमचं नक्कीच निराकरण त्या तुमच्या समस्येचं करेल. धन्यवाद.